माशी पुराण आठपैकी सातवी कविता, माशी गेली पॅरिसला. माशी एकदा कंटाळली मुंबईच्या जीवनाला, तेच लोक तेच वास, जीव असा कासावला. विमानात एके दिवशी गेली सैर करायाला, भरारी घेतल्याच भरली धडकी तिच्या छातीला. सैरावैरा धावत सुटली, कुणी म्हणे ही काय बला, कधी असतात उंदीरही काय घाबरताय माशीला. लपली मग कोनाड्यात पोचेस्तोवर पॅरिसला, जोशात गेली सर्वांआधी गाव नवे हिंडायाला. अचंबित झाली नवलाईने, अचंबित झाली नवलाईने, आगळे वेगळे सर्वची. सात दिवसांनंतर मात्र ओढ लागली घराची. चहा मिळायची मुश्किल विटली कडव्या कॉफीला, चारदा गेली स्वप्नातच इराण्याच्या एक दुकानाला. वडापावची गंमत नसे पॅरिसच्या एकही बेकरीला, करपल्या तेलाची सर येणार कशी त्या चीजला. बसायची पण सोय नव्हती गोऱ्या गोऱ्या अंगांवर, चिकट छान खुर्ची मिळेना शोधून पूर्ण गावभर. परके वारे परके फुलोरे, परके वारे परके फुलोरे, वाटू लागला साऱ्याचा त्रास. काय करावे काही कळेना, कोंडला आतल्या आत श्वास. त्यागून पॅरिस परतली ती तिच्या प्रियतम मुंबईला, तेच लोक तेच वास, जीव कसा सुखावला. दुरून सारे दिसे साजिरे, दुरून सारे दिसे साजिरे, स्वतःच लागते शिकायला. डोळे उघडून परत जावे आपलेच गाव बघायला, आपलेच गाव बघायला. माशी पुराणमध्ये आठ कविता आहेत, त्यातली ही एक कविता होती. धन्यवाद.